राष्ट्रीय संत हबप तुकाराम भावा महाराज यांनी सांगली येथे सुरू केलेलं आमरण उपोषण अखेर पाचव्या दिवशी मागे घेतलेलं आहे राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ठोस आश्वासन दिल्यानंतर सदरचं आंदोलन पाठीमागे घेण्यात आले आहे शासन जर मागण्याशी ठाम राहिलं नाही तर पुन्हा पंधरा दिवसांनी नाशिकच्या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी नदीच्या काठी राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशाराही अबब तुकाराम तुकारामबाबा महाराज यांनी दिला आहे मागील पाच दिवसासाठी महाराष्ट्रातील तब्बल दीड लाख मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांच्या मागण्यांच्यासाठी सांगली येथील स्टेशन चौकामध्ये तुकारामबाबा यांचं आमरण उपोषण सुरू होतं सांगली येथे भव्य मोर्चा काढल्यानंतर कृष्णा काठावरती सदरचं आंदोलन घेण्यात आलं आणि त्यानंतर पाच दिवस तुकाराम बाबा उपोषणाला बसलेले होते तुमच्या माध्यमातून करून होत्या मला तर दुसरी गोष्ट आता जे मुलं आहेत एक लाख पंचवीस हजार मुलं आहेत महाराष्ट्रामध्ये त्या मुलांचा प्रश्न असा आहे की गडीच वर्षी पासून छत्तीस इतकं मुली या

कामाने पगार्थी पुर काम करत असते माझ्या काही विनंतीने आपण माणसाचा जीवनाजी मंडळी आहे काही करा या मुलांना जिथे पळ शिवले त्या भागामध्ये दुर्मिळ भागामध्ये नंदुरबार भागा भागामध्ये चंद्रपूर भागामध्ये हेमा दिलेले अनेक लोक उद्योग आहेत आपण उद्योग त्या माध्यमातून त्यांना करा पण खरोखर या लोकांना कामाची गरज आहे ही शिक्षण मी बंदी घेणार खूप शिक्षण द्यावी त्या मुलांना पाच दिवसांनी पाऊस पावसात दिसत पाऊसात घेतश भागात साहेबांच्या मग त्यांना देखील खरंच त्याला देखील आपण या माध्यमातून करतो आपण एक विनंती की आमची व्यथा जेव्हा आझाद महिला जेव्हा बल्ले साहेबातील एकदा शिरसाहेबायचं ठरवतो पण वेळ मिळाला नाही आमची व्यथा ऐकून घ्यावी आम्हाला न्याय मिळावा आम्हाला हाताची मास्तर आहे त्या ठिकाणी उपलब्ध करून घ्यावी आणि आता काय करा तिथे जे रिटायरमेंट झालेले माणसं ते त्या ठिकाणी घेणार नाही ते पेन्शन पण तुम्ही देणार आहात आणि पगार पण देणार आहात मग माझी आपल्याला विनंती आहे तीस हजार पगार तर मास्तरला तुम्ही देणार आहात आणि साठ हजार पेन्शन देणार नव्वद हजार त्या माणसाला तुम्ही देणार आहात त्या ठिकाणी माझ्या माणसाला दहा हजार पगार द्या जिथं काम करतात त्या शाळेतलं मास्तर हिशारा झालं कारण तुझ सांभाव घ्यायला लागले माझ्या आपल्याला विनंती काय माझ्या माणसाला तुम्ही दहाच पगार द्या पगार वाढवू पण नका त्याच्यामध्ये ते समाधान आहे फक्त आहे का ठिकाणी रोजगार उपयोग करून द्या माझी आपल्याला विनंती आहे आपण आमची एकनाथ शिंदेसाहेब श्री नडणे आमची येथा ऐकून शंभर टक्के मला तुमच्यावर चार विश्वास आहे मी शंभर टक्के हा विषय मानवी लावाला अशा पद्धती भूमिका आहे आणि तुम्ही त्या पद्धतीने मिळेल कारण आपण भविष्यात खूप त्या पण ह्या मुलांसाठी आम्ही शिवसेना मानलं नाही

माणसं नाही ती नाही खर्च करतील स्वतः पैसे खर्च करण्या लोकांत एक रुपया पुन्हा खर्च करण्या माझी विनंती असली खूप केला केला भरपूर केला केला पण तुम्ही एवढंच काम करत आहे सगळे लोक तुमच्या आपल्या समोर उपोषणासाठी बसलेले आदरणीय महाराज त्यांचे सर्व सहकारी आणि माझे सर्व तरुण सहकारी बंधू आणि बंधले माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये महाराज अनेक योजना सुरू झाल्या आणि या योजना सुरू करत असताना त्या मागचा हेतू एवढाच होता की जे तरुण तरुणी या महाराष्ट्रामध्ये बेरोजगार म्हणून फुलतायत त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे त्यांच्या घरामध्ये त्यांच्या हक्काचे पैसे जाऊन रोजीरोटी आली पाहिजे ही भूमिका सरकारची होती आणि त्याच्या देचा, त्याच्यातनच सहा हजार आठ हजार आणि दहा हजार ही योजना जन्माला आली आता जिथ सांगण्यात आलं की अकरा महिन्यानंतर ही योजना संपणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे पण मी विशेषतः महाराजांना एवढ्यासाठीच धन्यवाद देतो की माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील देवेंद्रजी असतील हे संवेदनशील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहे त्याच्यामुळं शासनामध्ये काम करत असताना कुठच्याही घटकावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी जशी या मुलांची आपण स्वीकारलेली आहे तशी शासनाची देखील ती जबाबदारी आहे त्याच्यामुळे जब या तुमच्या उपोषणाच्या निमित्तानं मला जे हे कळलं की तुम्ही उपोहणाला बसलाय मला आता देखील पोलिसांना विचारा पोलीस सांगत होते की तुमच्या दौऱ्यामध्ये हा कार्यक्रम नाही मी पोलिसांना स्पष्टपणे सांगितलं की माझा दौरा नंतरचा आहे या मुलांसाठी जे उपोषणाला बसले ते मला महत्वाचे आहेत आणि हे सगळे म्हणून माझ्या ताफ्यातल्या पोलीस गाड्या पुढे निघून गेल्या त्यांना माहीत पण नाही मी त्याच्यामुळे तुमच्याबद्दल कुठंतरी प्रेम आहे आपुलकी आहे याच भावनेतनं माझ्यासारखा कार्यकर्ता इथं आलेला आहे आणि महाराज मी आपल्याला शब्द देतो की आपण जी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली की यांच्या अडीअडची सोडवण्यासाठी शासनातर्फे बैठकीचं आयोजन केलं गेलं पाहिजे मी तुम्हाला शब्द देतो आजपासून पंधरा दिवसाच्या आत या मुलांच्या हितासाठी कल्याणासाठी शासन स्तरावर बैठकीचं आयोजन केलं जाईल त्या बैठकीमध्ये तुम्हाला देखील के निमंत्रित केलं जाईल तुम्हाला देखील तुम्हाला देखील के निमंत्रित केली जाईल सगळ्या काय साडेतीनशे मुलांना आपण बोलू शकत नाही पण याच्या प्रमुख दहा मुलांना आपण त्या बैठकीला बोलू शकतो आणि तुम्ही जी या ठिकाणी मागणी केली तुम्ही जी व्यथा या ठिकाणी या मुलांची मांडली ती व्यथा तुमच्या समोर तुमचा एक सहकारी म्हणून मंत्री म्हणून नाही सहकारी म्हणून आणि या सगळ्या तरुणांचा सहकारी म्हणून तुमचीच भूमिका मी त्या बैठकीमध्ये मांडेन हा शब्द त्या आंदोलनाच्या माझे मामा लाडके मामा मंत्री मामा मंत्री मामा तुम्ही दिलेला शब्द पाळा पण मला असं वाटतं की अजून अकरा महिने संपलेले नाही मी तुमच्यासाठी आलोय घडतो तुमच्यासाठी आलेला असताना तुम्ही अशा पद्धतीनं जर वागणार असाल तर त्याला काय अर्थ नाही मी तुम्हाला सांगितलं आणि महाराजांशी बोलतोय की तुमच्या न्याय हक्कासाठी पंधरा दिवसामध्ये बैठकीचं आयोजन केलं जाईल मी अगोदरच सांगितलेलं आहे त्याच्यामुळे तो, तो काही शब्द मी ना फिरवत नाही फक्त माझ्या मनामध्ये जी शंका होती ती महाराजांना विचारली की अकरा महिने संपलेत की नाही तर काही लोकांचे संपलेले तर काही लोकांचे संपले असतील काही लोकांचे संपत आले असतील पण त्यासाठीच आपण ही पंधरा दिवसाच्या आतमध्ये महाराजांची बैठक लावू आणि दुसरी एक गोष्ट मी आपल्याला सांगतो कि की जसं आता मगाशी भाषणामध्ये असं सांगण्यात आलं की एकनाथ शिंदे साहेबांनी काय सांगितलं देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काय सांगितलं अन्य कोणी काय सांगितलं याच्यापेक्षा या, या कार्यप्रणालीचा जर आराखडा कशा पद्धतीनं तयार केला होता याचा जर आपण अभ्यास केला तर ह्या शंका सगळ्या मुलांच्या होऊ शकतात या गोष्टीवर मी नक्की ठाम आहे की बेरोजगारीला जर बाजूला करायचं असेल तर या, या, या मुलांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका तुमचा मध्यस्थी म्हणून मांडण्यासाठीच मी इथं आलोय त्याच्यामुळे तुम्हाला अजिबात शंका असला आहे पण आंदोलनातनं आलेली व्यक्ती देखील दुखावणार नाही याची देखील जबाबदारी घेतली गेली पाहिजे आज पाच दिवस जर तुम्ही बसलेला आहात ज्या सेकंदाला माझ्या जिल्हा प्रमुखांनी मला सांगितलं की कार्यक्रमाला जायचं अगोदर इथं यायचंय मी महाराजजी पहिले इथं आलो आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो ती काही केली नाही पण मला सगळी मंडळी सांगत होती की साहेब तुमचं रेस्ट हाऊसला जेवण केलेलं आहे पहिलं तुम्ही जेवा आणि मग इकडे जा मी त्यांना सांगितलं की स्वतःच्या न्याय हक्कासाठी लोक उपाशी इथं बसली आहेत आणि त्यांना इथं सोडून मी काही जेवायला येणार नाही मला जेवण नाही मिळालं तुमचं आणि हे काही माझ्या प्रसिद्धीसाठी सांगत नाही करून सांगतो मी आज सकाळपासून मुंबईत ना इथं येईपर्यंत तुमचं उपोषण म्हणून उपोषण झालंय माझं न उपोषण करता उपोषण झालेलं आहे त्याच्यामुळे तुम्ही समजून जा की आजचा दिवस तुमच्या उपोषणात मी पण सामील झालेलो आहे त्याच्यामुळं महाराज तुम्ही जे सांगितलं ते शब्द सरकारकडे मांडण्याची जबाबदारी आज या आंदोलनाच्या निमित्तानं मी स्वीकारतो आणि आपल्याला मी हात जोडून विनंती करतो कारण जर प्रश्न आपल्याला शासन दरबारी मांडायचे असतील तर आपली प्रकृती देखील अतिशय चांगलं असणं आवश्यक आहे तुम्ही देखील त्या बैठकीला उपस्थित असणं आवश्यक आहे आणि म्हणून शासनाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो तुम्हाला ही खात्री आहे मी की मी एकदा शब्द दिला की बैठकीमध्ये काय होईल नंतरचा निर्णय राहील तो तुमच्या समोर होईल पण ती बैठक पंधरा दिवसामध्ये आयोजित केली जाईल हा पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने शब्द देतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रकृतीची काळजी म्हणून महाराजांना विनंती करतो की त्यांनी आपलं उपोषण माग माग म्हणण्यापेक्षा स्थगित करावं करायचं नाही करायचं हे तुम्ही ठरवा तुम्ही ठरवा हा लोकशाहीतला एक भाग आहे मी तुम्हाला विनंती करायला आलो मी काही कोणावरही जबरदस्ती करू शकत नाही त्याच्यामुळं असं ओढून मला सांगण्यापेक्षा तुम्ही नंतर चर्चा केली तरी चालेल माझी भूमिका मी या ठिकाणी मांडलेली आहे तुमचा एक सहकारी मंत्री म्हणून मी तुमच्या सोबत आहे एवढं